पुण्यात घटस्फोटाचं एक विचित्र प्रकरण समोर आलंय. एका पतीनं आपल्या पत्नीला घटस्फोट देण्यासाठी एक विचित्र अट घातलेली आहे. नेमकं काय घडलंय पुण्यात बघूयात.
पुणं तिथं काय उणं असं उगाच म्हणत नाहीत. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात घटस्फोटाचा अजब गजब मामला समोर आलाय. घटस्फोट हवा असेल तर आफ्रिकन ग्रे पोपट दे अशी काहीशी बुचकळ्यात टाकणारी मागणी पतीनं आपल्या पत्नीकडे केली आहे. त्यामुळे कौटुंबिक न्यायालयासह सगळ्यांचेच डोळे विस्फारले. हा नेमका प्रकार तरी काय आहे बघूया. दोन हजार एकोणीस मध्ये या दाम्पत्याचं लग्न झालं. मात्र त्यांच्यात वारंवार भांडणं होऊ लागली. दोघांनी घटस्फोटासाठी कौटुंबिक न्यायालयात धाव घेतली. तेव्हा पत्नीला गिफ्ट दिलेला आफ्रिकन ग्रे पोपट पतीनं परत मागितला. आफ्रिकन पोपट दिला तरच घटस्फोट देईन अशी विचित्र अट त्यानं घातली. अखेर पत्नीनं पोपट परत दिल्यानंतर घटस्फोट मंजूर झाला. घटस्फोटासाठी दागदागिने, फ्लॅट, जमीन, रोख रक्कम अशी स्थावर जंगम मालमत्ता साधारणपणे मागितली जाते. मात्र एका पोपटामुळे घटस्फोट मंजूर झाल्याचं हे प्रकरण सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का देणार आहे.